uprashtrapati पदाच्या निवडणुकीमध्ये भाजपचे विजयी उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना अपेक्षेपेक्षा जास्त मतं पडली, त्यामुळे क्रॉस वोटिंग झाल्याचं स्पष्ट झालंय. हे क्रॉस वोटिंग महाराष्ट्रामधील महाविकास आघाडीच्या सात ते आठ खासदारांनी केल्याचं बोललं जात आहे. बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
विरोधकांना स्वतःची मतं देखील राखता आली नाहीत.
ज्याच्या हातात सत्ता आहे, प्रचंड ताकद आहे, त्यांना फक्त दहा मतं तिकडे तिकडे करता आली.
विरोधी पक्षाच्या खासदारामध्ये प्रचंड नाराजी आहे, त्याचं रूपांतर या मतांमध्ये झाले.
सिक्रेट वोटिंग होतं तर मग यांना कसं माहिती की कुठली मतं फुटली?
uprashtrapati पदाच्या निवडणुकीत एनडीएचे सी पी राधाकृष्णन यांचा दणदणीत विजय झाला, तर इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा तब्बल एकशे बावन्न मतांनी पराभव केला. मात्र या निवडणुकीत क्रॉस वोटिंग झाल्याचं स्पष्ट झालंय. फुटलेल्या मतांमध्ये mavia चे सात ते आठ खासदार असल्याचं बोललं जात आहे. राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मत आहेत. एनडीएच्या चारशे सत्तावीस मतांपेक्षा ही पंचवीसने अधिक आहेत. इंडिया आघाडीच्या तीनशे पंधरा सदस्यांचं मतदान झालंय. रेड्डींना तीनशे मतं मिळाले. फुटलेल्या मतांमध्ये mavia च्या सात ते आठ खासदारांचा समावेश आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे चार ते पाच, sharadpawar यांच्या राष्ट्रवादीचे दोन, काँग्रेसचं एक मत फुटल्याचा अंदाज आहे.
विरोधकांनी विनाकारण बडबोलेपण केलं, जास्त बोलले, एन डी एचे मतं आम्ही फोडू म्हणून सांगितलं, पण झालं उलटच. विरोधकांना स्वतःची मतं देखील राखता आली नाहीत हे या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे. विनाकारण काहीतरी वातावरण तयार करायचं आणि मग तोंडावर पडायचं, अशा प्रकारची अवस्था विरोधकांची आहे.
ज्याच्या हातात सत्ता आहे, प्रचंड ताकद आहे, पैसे आहेत, त्यांना फक्त दहा मतं तिकडे तिकडे करता आली. आणि ही दहा मतं कोणती असावी त्याचा साधारण आम्हाला अंदाज पहिल्यापासून होता. आम्ही नाराज नाही, आम्ही निराश नाही, आम्ही लढलो आणि तीनशेचा आकडावरती आम्ही थांबलो. हा आकडा लहान नाही. संसदेत तीनशे हा विरोधी पक्षाचा आकडा एकत्रित हा लहान नाही, हा सुद्धा आकडा मोठा आहे.
राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत कोणत्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केलं असा प्रश्न सर्वांना पडलाय. uprashtrapati पदाच्या निवडणुकीत कोणतीही जोखीम नको यासाठी विरोधी पक्षातील खासदारांसाठी मॉकपोलचं आयोजनही करण्यात आलं. मात्र यानंतरही uprashtrapati पदाच्या निवडणुकीत पंधरा मतं अवैध ठरली. गुप्त मतदान असल्यानं कुणी जाणून बुजून स्वतःचं मत अवैध ठरवलं की त्याच्या हातून चुकून हा प्रकार घडला हे ओळखणं अवघड आहे.
पंधरा खासदारांनी क्रॉस वोटिंग केलं. महाराष्ट्र, केरळ, तामिळनाडू आणि पंजाबमधील खासदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचा संशय आहे. राधाकृष्णन तामिळनाडूचे असल्यानं द्रमुकच्या काही खासदारांची मतंही त्यांना मिळाल्याचा संशय आहे. आम आदमी पक्षाच्या काही खासदारांवरही संशय आहे. पंधरा खासदारांची मतं अवैध ठरली म्हणजेच चुकीच्या पद्धतीनं मतदान केलं. कुणी जाणून बुजून स्वतःचं मत अवैध ठरवलं की मतदानावेळी चूक झाली.
विरोधी पक्षाच्या खासदारांनी महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास नाही आहे, मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे. शेवटी खासदार हा निवडून येऊन मतदारसंघातली कामं करण्याकरता येत असतो. त्या खासदाराला महिनाभर अधिवेशनामध्ये चुकीची पॉलिसी करून तुम्ही झिरो आवरमध्ये सुद्धा बोलून देत नाही. विरोधी पक्षाच्या खासदारामध्ये प्रचंड नाराजी आहे, त्याचं रूपांतर या मतांमध्ये झालेलं आहे.
खूप प्रांजळपणे हा प्रश्न मी विचारते, ज्यांनी आरोप केले असतील त्यांना, की तुम्हाला कसं माहिती देशाने मतदान केलं ना, सिक्रेट वोटिंग होतं, तर मग यांना कसं माहिती की कुठली मतं फुटली? हा प्रश्न मला विचाराल जर असे आरोप असतील तर मी माननीय आपलं त्याचे अध्यक्ष खरं तर प्रेसिडेंटलाच पत्र लिहावं लागेल की याच्यात काहीतरी गोलमाल दिसतोय. गोलमालच आहे. नाही नाही, आरोप कोणी केला ह्याला महत्व नाहीये. जर सत्तेतल्या लोकांना माहिती आहे कुठे मतदान झालं, ह्याचा अर्थ परत जे राहुलजी म्हणतात वोट चोरी झालं ना.
uprashtrapati पदाच्या निवडणुकीत संख्याशक्तीपेक्षा राजकीय गणितं, नाराजी आणि अंतर्गत गोंधळ यांचा मोठा प्रभाव दिसून आला. मतदान गुप्त स्वरूपाचं असतं, त्यामुळे कुणी क्रॉस वोटिंग केलं किंवा चुकीचं मतदान केलं याचा थेट पुरावा मिळणं कठीण आहे. या निमित्तानं इंडिया आघाडीला धक्का बसला हे नक्की. या फुटलेल्या मतांमध्ये जर mavia च्या सात ते आठ खासदारांचा समावेश असेल तर राज्याच्या राजकारणात पुन्हा भूकंप येणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.